खासदार संजय राऊत यांनी नुकताच कराडचा दौरा केला.
आपण पाहत आहात KARAD VARTA news network.
या दौऱ्यात त्यांनी Uddhav Balasaheb Thackeray Shiv Sena गटाचे सातारा जिल्हा समन्वयक कराड नगर परिषदेचे माजी नगरसेवक कॅप्टन इंद्रजीत गुजर यांची भेट घेतली. या भेटीत त्यांनी फेब्रुवारी महिन्यात होणाऱ्या आदित्य ठाकरे यांच्या कराडच्या दौऱ्यासंदर्भात चर्चा केली आहे. सध्या आपण दृश्य पाहताय, खासदार संजय राऊत माजी नगरसेवक इंद्रजीत गुजर यांच्याबरोबर सध्या चर्चा करतायत. पुढील महिन्यात युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे कराडला भेट देणार आहेत. यावेळी ते युवकांशी संवाद साधणार आहेत. या दौऱ्यासंदर्भात महत्त्वपूर्ण चर्चा यावेळी करण्यात आली आहे. खासदार संजय राऊत आणि माजी नगरसेवक इंद्रजीत गुजर यांची सध्या युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या दौऱ्यासंदर्भात चर्चा सुरू आहे. फेब्रुवारी महिन्यात पहिल्या आठवड्यात युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे कराडला भेट देणार आहेत. यावेळी माजी नगरसेवक इंद्रेश गुजर मित्र परिवाराच्या वतीने खासदार संजय राऊत यांचे स्वागत करण्यात आले.